नमस्कार, एम के न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्या प्रचारासाठी संध्याकाळी भाजप शहर उपाध्यक्ष धनंजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली तोफखाना परिसरातून प्रचार फेरी काढण्यात आली. प्रचार फेरी नेता सुभाष चौकात आली असता तेथील शिवसेनेच्या कार्यालयाजवळ लावलेल्या उपनेते स्वर्गीय अनिल राठोड यांच्या फोटोसमोर उभे राहत त्यांच्या जय जयकाराच्या घोषणा देण्यात आल्या. अमर रहे, अमर रहे, अनिल भैया अमर रहे अशा घोषणा देण्यात आल्या. राठोड यांच्या निधनानंतर व शिवसेनेत दुफळी झाल्यानंतर येथील शिवसेना उद्धव ठाकरेंच्या गटात या निवडणुकीत महाआघाडीचा उमेदवार असतानाही भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी राठोड यांच्या जयजयकाराच्या घोषणा दिल्या, याची चर्चा सध्या शहरात सुरू आहे. यावेळी शहर भाजपचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर, शिवसेना जिल्हाप्रमुख अनिल शिंदे, माजी उपमहापौर मालन ढोणे, धनंजय जाधव, प्रशांत मुथ्था, तुषार पोटे, प्रदीप परदेशी आदी उपस्थित होते.
अमर रहे अनिल भैया, अमर रहे अनिल भैया जिंदाबाद, अनिल भैया.